श्रीगणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेद् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. विघ्नहर्ता गजाननाचं स्मरण अटळ आहे. ते करूनच आपण उपनिषदाचं वाचन करीत आहोत. मंडुकोपनिषद. पण सूर्याचा का उल्लेख करतो प्रत्येक वेळेला? अंतःकरण शुद्धार्थ इदम अहम करिष्ये, ज्ञान वैराग्य सिद्धार्थम इदम अहं करिष्ये. मी जे काही कर्म करेन, सेवा करेन, साधना करेन, यामागे उद्देश एकच, तो म्हणजे अंतःकरणाची शुद्धी प्राप्त हो, सूर्याने कृपा करावी, अर्थात अंतःकरणामध्ये सत्वगुणाचा उत्कर्ष करावा, हा एक अर्थ. आणि दुसरा अर्थ या ठिकाणी सूर्य हे प्रकाशाचे म्हणजे ज्ञानाचे प्रतीक आहे. सूर्योदय होता क्षणीच अंधाराचा विध्वंस होतो. संपूर्ण विश्व पूर्ण अंधारामध्ये गडद अंधाराने आवृत्त झालेले असते. विश्वामधील अंधार काढण्याचा प्रयत्न किती मेणबत्त्या पंथ्या लावल्या, चंद्र सूर्य चंद्र तारे नक्षत्र सगळे असले तरी रात्रीचे विश्व अंधारात असते. या अंधाराचा एका क्षणात नाश करायचा असेल तर फक्त सूर्याजवळ ते सामर्थ्य आहे. सूर्याचा उदय होताच अंधकार नाहीसा होतो, कारण तमप्रकाशवत विरुद्ध स्वभाव. अंधाराचा विरुद्ध घटक म्हणजे प्रकाश, म्हणून अंधाराचा नाश करायचा असेल तर प्रकाश हे एकमेव साधन आहे. आत्मज्ञानाचा नाश करायचा असेल तर ज्ञान हे एकमेव साधन आहे. हे सूचित करण्यासाठी साधक या ठिकाणी प्रार्थना करतो. संत ज्ञानेश्वर म्हणतात, दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्य पाहू, दोजे वांचील तो ते लावो प्राणी जात. धर्मरूपी ज्ञानरूपी भास्कर तेजस्वी ओजस्वी सूर्य त्याचा उदय झाला तर आपोआपच संपूर्ण अज्ञानाचा विध्वंस होईल. म्हणून सूर्याने कृपा करावी. वाचा अर्थच याचा अर्थच साधक प्रार्थना करतो की माझ्या अंतःकरणामध्ये ज्ञानदीप प्रज्वलित व्हावा, आत्मज्ञानरूपी सूर्याचा उदय व्हावा. भगवान म्हणतात नाही ज्ञानेन सदृशम पवित्रमे विद्यते. या विश्वामध्ये ज्ञानासारखे श्रेष्ठ साधन नाही. श्रुती म्हणते नान्य पंथा विद्यते अनाय. आत्मप्राप्तीसाठी ज्ञानाशिवाय कोणतेच साधन नाही. आचार्य म्हणतात पाकस्य वह्नी वह्नी ज्ञानम विना मोक्षो न सिद्धंती. स्वयंपाकामध्ये जसे अग्नी हा प्रमुख साधन आहे तसे मोक्ष प्राप्तीसाठी ज्ञान हे साधन आहे. ज्ञानदेव तु कैवल्यम प्राप्यते येन मुच्यते. ज्ञानदेवानेच कैवल्य, ज्ञानानेच कैवल्य प्राप्ती होते.
वास्तुसिद्धीर विचारेन न किंचित कर्म कोटिभी. आत्मवस्तूची प्राप्ती कोट्यावधी कर्माने होत नसून फक्त ज्ञानाने होते. श्रुती स्मृतीमधून एकच सिद्ध होते, ज्ञान हे मोक्षाचे साक्षात साधन आहे. म्हणून साधक प्रार्थना करतो, सूर्याने आमच्यावर कृपा करावी म्हणजे आमचे संपूर्ण जीवन ज्ञानमय होईल. यानंतर साधक म्हणतो स्वस्तिनताक्षर अरिष्टनेमी. जर सूर्याची कृपा व्हायची असेल म्हणजे ज्ञानाचा उदय व्हायचा असेल तर त्यासाठी प्रथम ताक्षर म्हणजे सर्व पक्षांचा राजा गरुड, अरिष्ट कुंठिता अतिप्र अतिबद्धा नेमी गती यश स अरिष्टनेभी, ज्याच्या गतीमध्ये कोणते अरिष्ट येत नाही, विघ्न येत नाही, अशी अकुंठित करणारी ज्याची गती आहे त्या गरुडाने माझ्या कृपा करावी. गरुड हा पक्षाचा राजा मानला जातो, म्हणूनच गरुड झेप प्रसिद्ध आहे. आकाशामध्ये उंच भरारी मारणारा आणि अनेक महान संकटांना पार करणारा, इतकेच नाही तर अनेक सागराच्या सागर ओलांडून पार करून जाणारा असा गरुड आहे. त्याच्या पंखामध्ये प्रचंड मोठी शक्ती असल्यामुळे गरुड आकाशामध्ये उत्तुंग विहार करतो. अशा गरुडाने कृपा करावी म्हणजेच माझे मन गरुडासारखे व्हावे. मनामध्ये दृढ संकल्प शक्ती, दुर्दम्य आत्मविश्वास, ध्येय आवश्यक आहे. मन इतके समर्थ पाहिजे की हजारो लाखो प्रतिबंध आले तरी सुद्धा साधकाने श्रद्धा, निष्ठा, धैर्य, सातत्याने साधना केली पाहिजे. त्यासाठी येथे सूचित केले जाते की गरुडाने कृपा करावी ही साधना एक दिवसाची, दोन दिवसाची नव्हे, एका जन्माची नसून ती जन्मजन्माची आहे. भगवान म्हणतात, भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अनेक जन्म संशुद्ध ततो याती परांगती. अनेक जन्म जन्माच्या प्रयत्नाने साधनेने साधकाला आत्मप्राप्ती होते. ज्याप्रमाणे नदीचा उगम कुठेतरी एका डोंगरात एका थेंबापासून होतो, अत्यंत छोट्याशा सतत धारेपासून, संतत धारेपासून नदीचा प्रारंभ होतो व थेंब थेंब मिळून तिची एक धार बनते, अनेक धारा मिळून तिचा प्रवाह बनतो. असे अनेक प्रवाह मिळून मोठे पात्र होते. हे प्रवाह तिला वाटेमधून मार्गक्रमण करत असताना मिळतात. ती जर पुढे गेलीच नाही, माझ्याकडे दोनच थेंब आहेत असा विचार करून तेथेच थांबली तर तिला कधीही नदी होता येणार नाही. नदी जसजशी प्रवाहित होईल, पुढे जाईल, तसतसे आपोआपच मार्गामध्ये अनेक प्रवाह, अनेक ओढे, अनेक छोट्या छोट्या नद्या मिळून प्रवाह विस्तीर्ण होतो. ती अखंडपणे अथकपणे रात्रंदिवस सागराच्या दिशेने प्रवाहित असते. नदीच्या मार्गामध्ये अनेक प्रतिबंध येतात. काही वेळेला सपाट रस्ता असतो, काही वेळेला नदी भव्य पात्रातून वाहत असते, काही वेळेला एकदम उंच सकल भाग येतो, छोटे मोठे दगड येतात. त्यावेळी नदी सर्वांना पार करून पुढे जाते. पण एखादा मोठा खडक मार्गामध्ये आल्यानंतर तिची ताकद वाढवून ती दुप्पट वेगाने पुढे जाते. मग उंच सखल भाग असतील, कडे कपारी अनेक गावे असतील, काही ठिकाणी चांगला भाग असेल, काही ठिकाणी उंच पर्वत असेल, तरी नदी कधी थांबत नाही. एखादा पर्वत भाग मार्गामध्ये आला तरी नदीच्या शक्तीपेक्षा तो महान, तर नदीच्या शक्तीपेक्षा तो महान आहे. अशा वेळेला नदी पर्वताला वळसा घालते, वेळ पडली तर पर्वतावरून झोकून सुद्धा देते. नदी कधीही न थांबता पुढे मार्गक्रमण करते. जर ती थांबली तर तिला नदी म्हणत नाही, तिला डबके म्हणतात. डबक्यामध्ये कधी विकास होऊ शकत नाही. नदी सर्वात शेवटी सागरातला एकरूप होते. नदी म्हणजे प्रयत्नाची शिकस्त, नदी म्हणजे ध्येयाचं रूप, नदी म्हणजे चिकाटीचं रूप, नदी म्हणजे संकटांना पार करणारी, उंच कड्यावरून उडी मारणारी आणि सखल भागामधूनही संथतेने वाहणारी. अनेक प्रवाह जे तिला येऊन मिळतील त्यांना आपल्या बरोबर घेऊन पुढे पुढे जाणारी, पण आपल्या ध्येयापासून विचलित न होणारी. सागराला मिळायचंय, पुढे पुढे जायचंय, जायचंय म्हणजे जायचंय. थांबली तर तिचं डबकं होईल, डबक्यात पाणी कुजेल आणि त्याचा उपयोग कुणालाही होणार नाही. तसेच आपल्या जीवनाचे निरीक्षण केले तर समजते की माझ्या प्रारब्धाने मी कुठेतरी जन्माला येतो. जीवनामध्ये अनेक आघात होतात. आजचे जसे जीवन आहे तसे उद्या असेलच असे नाही. काही काळ जीवन सुरळीत जाते, काही काळ जीवनामध्ये प्रचंड संघर्ष आघात होतात. तरी सुद्धा मला जगलेच पाहिजे, चाललेच पाहिजे, पुढे पुढे गेलेच पाहिजे. थांबला तो संपला. परमपूज्य स्वामीजी नेहमी म्हणतात, तुमची इच्छा असो नसो मरेपर्यंत जगलेच पाहिजे. जीवन प्रवाहित ठेवले नाही, निराश हताश आणि गलितगात्र झालात तर त्याला जिवंतपणा म्हणता येणार नाही, त्याला जीवन म्हणता येणार नाही. जीवन हे डबक्यासारखे होईल. आम्ही मरत नाही म्हणून जगतो. लाखे लाखो कृमी कीटक सुद्धा जन्माला येतात, घाणीमध्ये राहतात, घाणीमध्येच मरतात. मग त्यांचे जीवन आणि माझे जीवन यात काय फरक आहे? म्हणून साधकाने सुद्धा जीवनाचा विचार केला पाहिजे. नदी एकाच दिवशी समुद्र स्वरूप होत नाही, एकाच दिवसात तिचा प्रवाह विस्तीर्ण होत नाही, तर तीच नदी लाखो जीवांचे जीवन समृद्ध करते, सुजलाम सुफलाम करीत असते. त्या नदीच्या जीवनाची सुरुवात एका छोट्याशा थेंबापासून झालेली आहे, तसेच आपले सुद्धा जीवन आहे. म्हणूनच मार्गामध्ये स्थिर राहण्यासाठी गरुडाने मनाने कृपा करावी, कारण मार्गामध्ये सुद्धा अनेक साधक अत्यंत अस्थिर अस्वस्थ असतात.
त्यांच्यामध्ये धरसोड वृत्ती असते. अनेक वेळेला एक साधना करतात, सोडून देतात, दुसरी करतात, तिसरी करतात, पण दुर्दैवाने काही प्राप्त होत नाही, कारण कुठेही मन स्थिर नाही. म्हणून मनाची स्थिरता अत्यंत आवश्यक आहे. हे ज्ञान आत्मसात करायचं असेल तर शरीर, मन आणि बुद्धी यांची स्थिरता आवश्यक आहे. यासाठी साधक प्रार्थना करतो, हे भगवंता मला मनाची मोठी संकल्प शक्ती दे. पूर्ण शांती अनुभवायची असेल तर माझे मन निदान काही प्रमाणात तरी शांत झाले पाहिजे. अत्यंत उद्विग्न विक्षिप्त मन असेल तर कधी ज्ञानाचा अनुभव येऊ शकत नाही. म्हणून गीतेत पहिल्या अध्यायामध्ये भगवान अर्जुनाला ज्ञान देतात. ज्यावेळी अर्जुनाचे मन शांत उपदेश ग्रहण करण्यास अनुकूल झाले त्याच वेळी भगवान गीतेचे ज्ञान द्यायला प्रारंभ करतात. भगवान म्हणतात, मात्रा स्पर्शात कौंतेय शीतोष्ण दुःख सुख दुःखदा आगमा पायनो नित्यास्तान तितिक्षस्व भारत. अर्जुना, जीवनामध्ये सुख दुःख, शीत उष्ण दुःख, सुख, चांगले वाईट, इष्ट अनिष्ट येणारच. प्रत्यक्ष भगवंताच्या जीवनामध्ये सुद्धा अत्यंत दुःखाचे प्रसंग आलेले आहेत. काही क्षण ते प्रसंग राहतात, काळाच्या ओघात निघून जातात. म्हणून जे जे तू अनुभवतोस ते ते अनित्य आहे. त्यामुळे जीवनात जे जे येईल ते तुला सहन केलेच पाहिजे. मग आनंदाने सहन केले तर जीवन सुखी होईल आणि दुःखाने नाईलाजास्तव सहन केले तर तूच दुःखी होशील. भगवान म्हणतात, यम हि न व्यथन्ते ते पुरुषम पुरुषर्षभ सम दुःख सुखं धीरम सोमृतत्वाय कल्पते. ज्याच्या मनाला क्षुल्लक प्रसंग व्यथित करू शकत नाही आणि जो धीर पुरुष आहे तोच अमृत तत्वाच्या प्राप्तीसाठी योग्य अधिकारी आहे. म्हणून साधक प्रार्थना करतो की माझ्यावर ज्या गरुडाने या गरुडाने कृपा करावी. संत तुकाराम महाराज म्हणतात, मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. म्हणून आपल्या मनाची आपल्यावर कृपा होणे अत्यंत आवश्यक आहे. त्यामुळे अनेक आघात जरी झाले तरी साधकाचे मन समर्थ बनते, साधनेतून कधी च्युत होत नाही. अशी कृपा झाल्यास साधक सर्वात शेवटी प्रार्थना करतो, स्वस्ति न बृहस्पती दधातु. स्वस्ति न बृहस्पती दधातु. बृहस्पती म्हणजे सर्व देवतांचे गुरु, आदिगुरु असणाऱ्या बृहस्पतीची आमच्यावर कृपा असावी. म्हणजेच माझ्या गुरूंच्या आणि परंपरेचे मला आशीर्वाद प्राप्त व्हावेत. आदिनारायणापासून चालत आलेली परंपरा, या परंपरेचे जे सर्व जे आचार्य आहेत त्या सर्वांनी माझ्यावर कृपा करावी, माझे कल्याण करावे. कारण श्रुती म्हणते आचार्यवान पुरुषो वेद. ज्या साधकाला आचार्य प्राप्त झालेले आहेत तोच आत्मस्वरूप यथार्थ जाणू शकतो. आचार्य म्हणतात, त्रिजगती सज्जन संगीती रेखा भवती नवार्ण भवार्ण भवती भवार्णवतरणे नौका. या त्रिखंडामध्ये सत्संगती हीच नौकेप्रमाणे भवसागरातून पार करून नेते. तर या ज्ञान प्राप्त करायचं असेल तर ज्ञान प्राप्त करायचं असेल तर त्यासाठी गुरूंची आवश्यकता आहे. म्हणून या ठिकाणी साधक सर्वात शेवटी प्रार्थना करतो, बृहस्पती म्हणजे सर्व देवांचे गुरु, त्यांची माझ्यावर कृपा व्हावी. हा शांतीपाठ समाप्त झाल्यानंतर शांती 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 त्रिवार शांती. मनुष्य जीवनामध्ये आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक असे त्रिताप अनुभवायला येतात. या सर्व तापांची शांती. आध्यात्मिक म्हणजे माझे शरीर हा पहिला प्रतिबंध आहे. शरीर म्हणजे शरीरामधून निघणाऱ्या अनेक व्याधी, शरीराच्या जरावस्था, वृद्धावस्था यामुळे संपूर्ण शरीर इंद्रिय गलगात्र होतात. त्यावेळी इच्छा असून अध्ययन करू शकत नाही, हा पहिला प्रतिबंध. आधिभौतिक, ज्यावेळी मी श्रवणादी साधनेमध्ये प्रवृत्त होतो त्यावेळी माझ्या भोवती असणारा समाज, माझे सगळे सोयरे, आप्त, नातेवाईक मला मार्गामध्ये विरोध करतात, हा दुसरा प्रतिबंध. आणि आधिदैविक भूकंप, ज्वालामुखी, अतिवृष्टी, अनावृष्टी, नैसर्गिक उत्पात, प्रचंड जीवितहानी, वित्तहानी यामुळे संपूर्ण जीवन विस्कळीत होते, हा तिसरा प्रतिबंध. साधक प्रार्थना करतो की साधना करत असताना माझे अध्ययन पूर्ण होईपर्यंत त्या त्रिविध तापाचे निवारण व्हावे. निवारण व्हावे म्हणजे जरी हे प्रतिबंध जीवनामध्ये आले, संकटे आली, तरी सुद्धा सर्वांच्या मधून मी पार व्हावे. माझी श्रद्धा आणि निष्ठा डळमळीत न होता सातत्याने मी श्रवणाची साधना करावी, अशी या ठिकाणी साधक प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी हे अथर्ववेदी असणारे मंगलाचरण समाप्त होते. यानंतर गुरु आणि शिष्य या उपनिषदाला प्रारंभ करतात. कोणत्याही ग्रंथाला प्रारंभ करण्यापूर्वी शास्त्रामध्ये ग्रंथाचा अनुबंध चतुष्ट सिद्ध केला जातो. अनुबंध चतुष्ट म्हणजे अधिकारी, विषय, प्रयोजन आणि उपनिषद हे होय. विश्वं वेत्ति जानाति विश्ववेद्यः. स्वस्ति न इंद्रो बृहस्पती सदा सर्वदा तुझा योग घडावा. ओम सहना सह सहनावतु सहनौ भुनक्तु सवीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै मा विद्विषावहै. गुरु गोविंद दोनों खड़े ताको लागे ताको लागे.
तेव्हा बृहस्पती याची कृपा व्हावी. तर असं शांतिपाठ झाल्यानंतर आपण तीन वेळेला शांती शांती का म्हणतो? तर आधी आध्यात्मिक, आधिभौतिक आणि आधिदैविक हे अडथळे दूर व्हावे. यानंतर गुरु आणि शिष्य उपनिषदाला प्रारंभ करतात. कोणत्याही ग्रंथाला अधिकारी विषयाने प्रयोजन आणि संबंध हे उपनिषदाचे अनुबंध चतुष्ट सिद्ध करण्यासाठी भगवान भाष्यकार उपनिषद प्रारंभ होण्यापूर्वी उपनिषदाच्या पहिल्याच मंत्राला संगती भाष्य आणि संबंध भाष्य लिहितात. या उपनिषदामध्ये प्रथम मुंडक, द्वितीय मुंडक आणि तृतीय मुंडक असे तीन विभाग आहेत. त्यामध्ये प्रत्येक मुंडकामध्ये दोन दोन खंड आहेत. प्रथम मुंडकामध्ये दोन, द्वितीयामध्ये दोन आणि तृतीयामध्ये दोन असे एकूण सहा खंड, एकूण चौसष्ट मंत्र आणि श्रुती या मुंडकोपनिषदामध्ये अंतर्भूत आहेत. प्रथम मंत्र प्रारंभ होण्यापूर्वी भाष्यकार संगती भाष्य लिहितात. संगती भाष्य म्हणजे काय? ओम ब्रह्मा संगती भाष्य. ब्रह्मादेवानाम या प्रकारे चालू होणारे हे मुंडकोपनिषद अथर्ववेदामध्ये अंतर्भूत आहे. या उपनिषदामध्ये सुरुवातीला श्रुती ब्रह्मविद्येचा संप्रदाय प्रवृत्त करणाऱ्या पुरुषांची परंपरा सांगते. त्याबरोबरच ब्रह्मविद्येची स्तुती करण्यासाठी ब्रह्मविद्येचे लक्षण आणि संबंध सांगते. ब्रह्मविद्या गुरूंच्याकडून प्रयत्नपूर्वक आयासपूर्वक मिळते. अन्य विद्यांच्या प्रमाणे सहजासहजी किंवा स्वबुद्धीने मिळत नाही, म्हणूनच येथे या विद्येची महती उपनिषद सांगते. या विद्येची स्तुती केल्यामुळे सर्व श्रोत्यांची शिष्यांची बुद्धी आत्मविद्या ग्रहण करण्यासाठी उत्साहित होईल आणि सर्व श्रोते आदरपूर्वक ज्ञान ग्रहणाला प्रवृत्त होतील. यासाठी येथे सर्वप्रथम ब्रह्मविद्येची, गुरु शिष्य संप्रदायाची आणि या संप्रदायाचे प्रवर्तक असणाऱ्या महात्म्यांची सुद्धा स्तुती करते करणे आवश्यक आहे. याचे कारण ब्रह्मविद्या कोणत्याही एखाद्या विशिष्ट संप्रदायामधून किंवा कोणत्याही मनुष्याच्या संकुचित रागद्वेषात्मक बुद्धी म्हणून निर्माण झालेली नाही, म्हणून ती विद्या मनुष्य निर्मित पौरुषेय नसून अपौरुषेय स्वयंसिद्ध विद्या आहे. या विद्येचा कोणी लेखक करता नाही, निर्माता नाही म्हणण्याची विद्या शाश्वत अनादी आहे. शाश्वत म्हणजे त्रिकालबाधित सत्य आहे. लाखो कोट्यावधी वर्ष गेले तरी कोणी पुरुष कोणी मनुष्य इतकेच नव्हे तर साक्षात परमेश्वर जरी आला तरी सुद्धा या विद्येचे खंडन करू शकत नाही. म्हणून ही विद्या चिरंतन शाश्वत विद्या आहे. त्याबरोबर विद्येचा कोणी कर्ता नसल्यामुळे, निर्माता नसल्यामुळे ही विद्या कुठून आली कोणाला सांगता येत नाही. म्हणूनच या विद्येला आणखी एक विशेषण जोडले जाते की ही विद्या अनादी आहे. या विद्येसाठी गुरुशिष्य परंपरा हेच एकमेव साधन आहे, अन्य कोणतेही साधन नाही. शिष्याने आपल्या गुरूंच्याकडून ही विद्या आत्मसात करून ती आपल्या शिष्यांना प्रदान करावी. शिष्यांनी शिष्य प्रशिष्य याद्वारे या विद्येचा प्रचार प्रसार करावा. यासाठी श्रुती प्रथम ब्रह्मविद्येची आणि संप्रदायाची स्तुती करते. शास्त्रामध्ये अनेक स्तुती आहेत. शास्त्र प्रशंसा, संप्रदान प्रशंसा, गुरु प्रशंसा आणि शिष्य प्रशंसा म्हणूनच त्यापैकी ते इतर इतर त्यापैकी येथे शास्त्र प्रशंसा केलेली आहे. ब्रह्मद्भी या शब्दामधून विद्येची म्हणूनच विद्या मनुष्य निर्मित पौरुषेय अपौरुषेय स्वयंसिद्ध विद्या या विद्येचा कोणी लेखक कर्ता नाही. म्हणूनच विद्या शाश्वत अनादी आहे. मनुष्य साक्षात परमेश्वर जरी आला तरी सुद्धा त्याचे खंडन होऊ शकत नाही. म्हणजे विद्या चिरंतन शाश्वत विद्या आहे. त्यावरच विद्येची कोणी चर्चा केली नसल्यामुळे, निर्माता नसल्यामुळे विद्या कुठून आली कोणालाही सांगता येत नाही. म्हणूनच या विद्येला आणखी एक विशेष समजले जाते की ही विद्या अनादी आहे. या विद्येसाठी गुरु शिष्य परंपरा हेच एकमेव साधन आहे, अन्य कोणतेही साधन नाही. शिष्याने आपल्या गुरुकडून ही विद्या आत्मसात करून ती आपल्या शिष्यांना प्रदान करावी. शिष्यांनी शिष्य प्रशिष्य याद्वारे या विद्येचा प्रचंड प्रचार प्रसार करावा. यासाठी श्रुती प्रथम ब्रह्मविद्येची आणि संप्रदायाची स्तुती करते. शास्त्रामध्ये अनेक स्तुती आहेत. शास्त्र प्रशंसा, संप्रदाय प्रशंसा, गुरु प्रशंसा आणि शिष्य प्रशंसा म्हणून यापैकी ते शास्त्र प्रशंसा केलेली आहे. महद्भी या शब्दापासून विद्येचे अधिकारित्व सांगतात.
साधन चतुष्ट संपन्न असणारा साधक या विद्येचा अधिकारी आहे. पुढे या विद्येचे स्वरूप हे सांगतात की ही विद्या परमपुरुषार्थ साधन आहे. शास्त्रामध्ये चार पुरुषार्थ आहेत, धर्म, अर्थ, काम, मोक्ष. यापैकी मोक्ष हा परमपुरुषार्थ आहे आणि अशा या मोक्षाचे साधन ब्रह्मविद्या आहे. ही विद्या सहजासहजी प्राप्त होत नाही. आपल्या सर्वांची कल्पना असते गुरु मिळतो की माझ्या मोक्षासाठी गुरूंनी सर्व काही करावे आणि मला काही साधना तपश्चर्या न करता ते सगळं प्राप्त व्हावे, मी कसेही वागले तरी चालेल. परंतु म्हणून आपण म्हणतो तर अशा प्रकारे या विद्येचा गुरुचा महिमा इथं आहे. कायिक, वाचिक, मानसिक तपश्चर्या करून असे धारा व्रत करून गुरुला प्रसन्न करून घ्यावं लागतं. या वेळेला ब्रह्मचर्य व्रत, अग्निधारा व्रत, शिरोव्रत हे व्रत धारण करून शिष्याने अत्यंत निष्ठेने तळमळीने आपल्या साध्यासाठी एकनिष्ठ होऊन ही साधना करावी. श्रुती आदेश देते, स्वाध्याय प्रवचनाभ्याम प्रमादितव्यम. साधकाने स्वाध्यायामध्ये कधीही प्रमाद मागू नये. संन्यस्य श्रवणं कुर्यात नरा नारायण. तर अशा प्रकारे या स्वाध्यायामध्ये ब्रह्मविद्येचे प्रयोजन पर्यंत आपण आलेलो आहे. बाकीचा भाग आपण उद्या वाचूयात. आज आपण ब्रह्मविद्येच्या साठी निश्चय, दृढ निश्चय, गरुडासारखी उंच झेप, ध्येयाची निष्ठता आणि नदीसारखं किती संकटे आले तरी आपल्या ध्येयापासून दूर न होता त्या संकटावर मात करीत पुढे पुढे गेला तर नक्कीच तुम्ही यशाचं शिखर गाठू शकाल. धन्यवाद वेदचक्षुला, धन्यवाद सर्वांना.